अकोल्यात जन्म प्रमाणपत्र निर्गमन प्रक्रिया अचानक बंद झाल्याने नागरिक त्रस्त झाले आहेत. वाढत्या तक्रारींवर AIMIMने आज नगर आयुक्तांना निवेदन देत तातडीने प्रक्रिया सुरू करण्याची मागणी केली. आयुक्तांनी तपास करून निर्णय घेण्याचे आश्वासन दिले आहे. Akola शहरात जन्म प्रमाणपत्र निर्गमन प्रक्रिया थांबवण्यात आल्यानंतर नागरिकांमध्ये तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. मागील काही दिवसात वाढलेल्या तक्रारींची दखल घेत AIMIM अकोलातर्फे आज नगर आयुक्तांची भेट घेऊन या गंभीर समस्येबाबत निवेदन सादर करण्यात आले. AIMIM पदाधिकाऱ्यांनी आरोप केला की कोर्टाच्या निर्देशानुसार तयार करण्यात आलेली अनेक जन्म प्रमाणपत्रे प्रशासनाने रद्द केली आहेत. इतकेच नाही तर काही नागरिकांकडून आधी जारी केलेले जुने दाखलेही परत घेतले जात आहेत. या निर्णयामुळे सर्वसामान्य आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल नागरिकांची मोठी अडचण झाली असून शाळा प्रवेश, शिष्यवृत्ती, विविध योजना आणि कायदेशीर उपयोगासाठी आवश्यक असलेला महत्त्वाचा कागदपत्र अचानक अवैध ठरत असल्याचे AIMIMने स्पष्ट केले. नगर आयुक्तांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याचे आणि नियमांनुसार प्रक्रिया लवकरच सुरू करण्याचे आश्वासन दिले आहे. निवेदन सादर करताना मोहम्मद मुस्तफा, आसिफ अहमद खान, जावेद पठाण यांच्यासह AIMIMचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. नागरिकांचे हित आणि त्यांचे अडथळे दूर करण्यासाठी पुढील काळातही लढत राहणार असल्याचा निर्धार AIMIMने व्यक्त केला आहे.
जन्म दाखले नहीं होने से बहुत लोगों का नुकसान ये हो रहा है कि तरह तरह की चीज़ों के अंदर उनको मुश्किलों का सामना करना पड़ रहा है. कुछ बच्चियां 10वीं के अंदर उनके जन्म दाखले नहीं होने से बोर्ड के एग्ज़ाम के अंदर उनके नाम नहीं जा पा रहे. इसलिए जन्म दाखले के अंदर जो है देरी ना करते जल्द से जल्द जन्म दाखले शुरू किए जाए. अगर ऐसा नहीं होता तो हम आंदोलन करेंगे. Akola शहर मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन की यही मांग है. कमिश्नर साहब ने हमको आश्वासन दिया कि इस पर जल्द कार्रवाई होगी और जल्द से जल्द जन्म दाखले हो सके तो सोमवार से हम शुरू करने वाले हैं करके.